ओके, अ, या संदर्भात विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन या ठिकाणी अकरा तारखेला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सत्तर वर्षाच्या महिला फिर्यादीने तक्रारी दिली की दोन हजार तेवीसपासून ते अकरा अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत त्यांची फसवणूक होत होती. पहिल्यांदा त्यांना फ्लॅट स्वस्तामध्ये देतो असं सांगितलं आणि त्यांच्याकडून दहा लाख रुपये कॅश घेतले आणि वेळोवेळी त्यांच्याकडून सोनं आणि त्याचे काही दागिने असे त्यांच्याकडून घेतले. त्यानंतर अ, तुमच्यावरची जी पीडा आहे, जे काही संकट आहे ते दूर करण्यासाठी पूजापाठ करावा लागेल असं सांगून त्यांची फसवणूक करून त्यांच्याकडनं सोनं, चांदी आणि पैसे असे घेऊन एकूण चोवीस लाख रुपयाचं त्यांची फसवणूक करण्यात आली होती. त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास चालू असताना यातील आरोपी जे आहेत, पाच आरोपी यांना आम्ही ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी कन्फेशन दिलेलं आहे. त्यांना कायदेशीररित्या अटक केलेली आहे. एकवीस तारखेपर्यंत त्यांचा पी सी आर आहे. तपासादरम्यान त्यांनी सात लाखाचं जे काही त्यांनी घेतलेले, फसवणूक केलेले जे सोनं आहे ते आम्हाला परत केलेलं आहे. पुढील तपास सुरू आहे.
किती लेडीज आणि किती जेंट्स?
त्याच्यामध्ये एक जेंट्स आणि दोन जेंट्स, तीन लेडीज.
राहणारे उल्हासनगर.
राहणार उल्हासनगर.
तर पहिले तो गुन्हा दाखल आहे का?
आजचा तपास चालू आहे, चौकशीत.